दहशतगर्दी DRM साहेब न्याय दो. स्टेशन मी अजून सांगतो, Nagpur आणि अजनी स्टेशन Nagpur मध्य रेल्वे अंतर्गत हा गँग्स ऑफ वासेपूर बनलेला आहे. बाहेरचे आता आम्ही तपशील जेव्हा केली, कारण की हे ठेकेदार का मानत नाही, कारण की मोठ्या प्रमाणात पैसे पुरवतात रेल्वेच्या अधिकाऱ्यांना, मध्य रेल्वेच्या अधिकाऱ्यांना पैसा पुरवण्यात येते, सिनियर DMला DRMला यांनी विकत घेतलेला आहे रेल्वे. त्यामधून काय होते की तो ठेकेदारच्या तोंड ह्या कार्य हे सगळे जेवढे कामगार आहेत ते 12-12 15-15 वर्षापासून तुमच्या स्टेशनमध्ये काम करत आहे, वेगवेगळं काम करत आहे. आता तो वेगवेगळं काम केल्यानंतर त्यांना वेतन किमान भेटत नाही आहे आणि जेव्हा त्यांनी काही केली तो ते ठेकेदार माफिया लोकांना हातात घेत आहे. इकडचे जेवढे गुंडखोर लोक आहेत, जेवढे असामाजिक तत्व आहे, मर्डरिस्ट लोक आहेत, त्यांनी कब्जा केलेला आहे आणि ठेकेदारांना त्यांना कंत्राटमध्ये थर्ड पेटी कॉन्ट्रॅक्ट अवैध रुपये दिले आहेत. रेल्वेमध्ये थर्ड पेटी कॉन्ट्रॅक्ट देऊ शकत नाही आणि ते गुंडे सर्वाईव्ह करतात. यांची पासबुक, यांचे ATM, यांच्या वेतन किमान सगळं घेतात. चुकीनं कोणाच्या वेतन त्याच्या खात्यात आला तर त्याच्याकडून वसुली करतात. आमच्याकडे पुरावे आहे, फोन पेचे 5,000 6,000 परत मागतात. म्हणजे ही गुंडेगिरी. आणि जर कोणी आवाज केला, कोणी शिवसेनाकडे आला आणि कुठे DRM ऑफिसमध्ये गेला, तक्रार करायला गेला तर त्याच्या घरी 5-5 गुंडे पाठवतात, गार्ड लाईन मध्ये पकडतात, मारझोड करतात. 9 तारखेला आम्ही FIR Lohmar पोलीसमध्ये 324 FIR Gawande PI यांच्या म्हणून दाखल केली आहे.